रस्ता दाखवला. या दोघांच्या प्रभावी माऱ्यानं आरसीबीचा विजय साकारण्यात महत्वाची भूमिका बजावली. त्याआधी कोहलीच्या पस्तीस चेंडूंमधील त्रेचाळीस तर रजत पाटीदारच्या सोळा चेंडूंमधील सव्वीस धावांच्या खेळींनी आरसीबीला वीस षटकात एकशे एक्क्याण्णव धावांची मजल मारता आली होती. या विजयासह बंगळुरूचं आणि या संघाचा गेली अठरा वर्ष भाग असणाऱ्या विराट कोहलीचं स्वप्न साकार झालंय. गेली अठरा वर्ष एकाच संघाकडून खेळलेला आयपीएल मधला एकमेव खेळाडू अर्थात विराट कोहली. आयपीएलच्या झगमगत्या दुनियेत अनेक खेळाडू आले आणि गेले, पण आरसीबीच्या टीम लिस्टमध्ये आजही एक नाव कायम आहे, ते म्हणजे विराट कोहली. पण याच विराट कोहलीला आणि आरसीबीला आयपीएलची ट्रॉफी जिंकण्यासाठी मात्र अठरा वर्षांचा काळ लागला. ahmedabad च्या स्टेडियमवर आरसीबीनं पंजाबला हरवून अंतिम सामना जिंकला तेव्हा विराटच्याही अश्रूंचा बांध फुटला. पाहुयात याचाच आढावा घेणारा आमचा प्रतिनिधी siddesh kanseचा हा एक खास रिपोर्ट.
अठरा वर्षांचं स्वप्न साकार झालं. अठरा वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली. अठरा वर्षांची उणीव भरून निघाली आणि सव्वा लाख प्रेक्षकांनी भरलेल्या मैदानात विराट कोहलीच्या अश्रूंचा बांध फुटला. तब्बल अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं पंजाबला हरवून ahmedabad च्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर पहिल्यांदा आयपीएलची ट्रॉफी उंचावली. हा क्षण rcb आणि विराट कोहलीच्या असंख्य चाहत्यांना सुखावणारा ठरला.
बहुत अच्छा. I am supporting R C B from eighteen years and a big fan of Virat Kohli. And like I have cried every time because R C B didn't win, but आज बहुत खुशी हुई कि विराट जीता और rcb जीती. So and this is my first match in stadium, so extra happy.
Virat Kohli का जो एक सपना था, इतने लंबे लंबे समय से पूरे देश का नाम रोशन किया, चाहे टेस्ट cricket हो चाहे वनडे cricket हो, केवल एक आप ही आईपीएल के अंदर एक सूखा था, आज वो सबकी दुआएं थी। अधिकांश अस्सी प्रतिशत से ज्यादा लोग आज rcb के साथ थे और virat kohli के साथ थे। आज उन्होंने खिताब दिला दिया है, इसलिए बहुत बहुत बधाई।
दोन हजार आठ पासून ते आजपर्यंत रॉयल चॅलेंजर्स बंगलोरनं I P एलमध्ये अफाट लोकप्रियता कमावली आहे. मुंबई आणि चेन्नई सारखेच rcb फ्रँचायझीचेही कोट्यवधी चाहते आहेत. विराट कोहलीला तर या चाहत्यांनी डोक्यावर घेतलं. या चाहत्यांचं गेल्या अठरा वर्षांपासून एकच स्वप्न होतं, ते म्हणजे आरसीबीनं ipl trophy जिंकावी. दोन हजार नऊ साली दुसऱ्याच सीझनमध्ये rcb फायनलमध्ये पोहोचली, पण त्यावेळी हैदराबादनं त्यांच्या विजयाचा घास हिरावून घेतला. दोन हजार अकराला चेन्नई सुपर किंग्सनं आरसीबीला विजयापासून दूर ठेवलं. दोन हजार सोळा साली पुन्हा आरसीबीनं फायनल गाठली, पण रिझल्ट सेम, हैदराबादकडून पराभूत. पण यंदाच्या सीझनमध्ये मात्र पहिल्या सामन्यापासून बंगळुरूची वाटचाल स्वप्नवत होती. चौदा पैकी नऊ साखळी सामने जिंकून पॉइंट टेबलमध्ये दुसरा नंबर, क्वालिफायरचा पहिलाच सामना जिंकून थेट फायनलमध्ये एंट्री आणि फायनलमध्ये पंजाबला हरवून थेट ट्रॉफीवर कब्जा. या सगळ्या काळात अनेक दिग्गज आरसीबीमध्ये आले आणि गेले, पण गेली अठरा वर्ष प्रत्येक I P L सीझनमध्ये एक नाव आरसीबीच्या लिस्टमध्ये कायम होतं, ते म्हणजे virat kohli. I P एलच्या या सीझनमध्ये चार नावं अशी होती की जे आत्तापर्यंतच्या प्रत्येक सीझनमध्ये खेळत होते. रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, मनीष पांडे आणि virat kohli. यापैकी virat kohli सोडला तर उरलेले तिघेही I P L विजेत्या टीमचा भाग होते. पण विराटला मात्र गेल्या सतरा सीझनमध्ये ही ट्रॉफी जिंकण्याचं भाग्य लाभलं नाही. गेल्या वर्षी टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर विराटनं टी ट्वेंटी cricket मधून निवृत्ती जाहीर केली. अलीकडेच त्यानं कसोटी cricket मधूनही रिटायर्ड होण्याचा निर्णय घेतला. विराट दोन हजार अकरा साली भारताच्या वन डे विश्वविजेत्या संघाचा भाग होता. दोन हजार तेरा आणि दोन हजार पंचवीस मध्ये भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, त्या टीममध्येही विराट होता. चार I C C स्पर्धा जिंकणाऱ्या, आंतरराष्ट्रीय cricket मध्ये धावांचा रतीब घालणाऱ्या, सचिन नंतर सर्वाधिक शतकं ठोकणाऱ्या, विक्रमांचे अनेक इमले उभारणाऱ्या विराटच्या खजिन्यात एकाच गोष्टीची कमी होती, ती म्हणजे I P एलची ही झळाळती ट्रॉफी. अंतिम सामन्याच्या शेवटच्या षटकात जेव्हा rcb जिंकणार हे जवळपास निश्चित झालं, तेव्हा विराट बाउंड्री लाईनवर फिल्डिंग करत होता. त्याच्या पाठीमागेच एबी डिव्हिलियर्स उभा होता. त्या क्षणी त्यानं डिव्हिलियर्सला बोलून दाखवलं की माझा बांध फुटतोय, मला रडायला येत आहे. हेझलवूडनं शेवटचा चेंडू टाकताच टेलिव्हिजन कॅमेरे फक्त विराटला टिपत होते आणि विराट मैदानात भावूक झाला होता.
अठरा वर्षानंतर विराटच्या आरसीबीनं अखेर आयपीएल जिंकलं. अठरा नंबर जर्सीत खेळणाऱ्या विराटच्या हाती अठरा वर्षानंतर ही ट्रॉफी आली. आयपीएलच्या आत्तापर्यंतच्या इतिहासातला हा एक अविस्मरणीय सीझन, अविस्मरणीय सामना आणि अविस्मरणीय क्षण ठरला. siddesh kanse bureau report, ABP Majha.
ऑपरे-